हॅलो टू एव्हरीवन, कसे आहात सगळे? रेडीओ M P S C गुरु ऐकताय ना? मी R J Priya, radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण दिवसाची सुरुवात एक चांगला आणि प्रेरणादायी विचार ऐकून करत असतो. चला तर मग ऐकूया आजचं विचारधन हे सत्र. माणसाला एखादी गोष्ट करायची असेल तर मार्ग सापडतो आणि करायची नसेल तर कारणं सापडतात. मित्रांनो, हे शंभर टक्के खरं आहे बरं का. मला असं वाटतं की बऱ्याचदा जर आपण सुद्धा एखादी गोष्ट करायची नसेल तर त्यासाठी कारणं शोधत असतो. त्यामुळे कुठलीही गोष्ट टाळू नका, ती गोष्ट करण्यासाठी मार्ग शोधा. यानंतर ऐकूया आजचं dinvishesh हे सत्र. मित्रांनो, आज वीस जुलै. आजच्या दिवसाची विशेष गोष्ट काय आहे ते जाणून घेऊया आजच्या या सत्रामध्ये. सर्वप्रथम जाणून घेऊया आजच्या दिवशी घडलेल्या काही महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटनांविषयी. आजच्याच दिवशी बाराशे शहाण्णव साली खिलजी घराण्याचे शासक अलाउद्दीन खिलजी यांनी स्वतःला दिल्लीचा राजा म्हणून घोषित केलं होतं. मित्रांनो, अलाउद्दीन खिलजी हा तेराव्या शतकातील खिलजी घराण्यातील दिल्लीचा सुलतान होता. त्याने बाराशे शहाण्णव ते तेराशे सोळा या कालावधीत राज्य केले. खिलजी या घराण्यातील सर्वात कर्तबगार आणि सुलतान म्हणून अलाउद्दीन खिलजी समजला जातो. त्याच्या राजवटीच्या शेवटच्या वर्षांमध्ये त्याचा वजीर मलिक काफूर याने कारभार चालवला. यानंतर जाणून घेऊया पुढची घटना. सतराशे एकसष्ट साली माधवराव पेशवे यांनी स्वतःला मराठा साम्राज्याचे पेशवा म्हणून घोषित केलं होतं. थोरला माधवराव पेशवा हा मराठेशाहीतील अखेरचा पेशवा, निष्कलंक चारित्र्याचा कर्तबगार पुरुष होता. अकरा वर्षांच्या कारकिर्दीत त्याने पानिपतच्या पराभवानंतर राज्याची पुन्हा उभारणी केली. हैदर अली, निजाम यांसारखे शत्रू आणि रघुनाथ रावासारखा चुलता यांना वठणीवर आणून राज्यात शिस्त व कार्यक्षम प्रशासन व्यवस्था निर्माण केली आणि अल्पावधीतच मराठ्यांचा दरारा सर्वत्र निर्माण झाला. यानंतर जाणून घेऊया पुढच्या घटनेविषयी. एकोणीसशे पाच साली ब्रिटिशकालीन भारतातील बंगाल प्रांताचे व्हॉइसरॉय लॉर्ड कर्झन यांच्याद्वारे करण्यात आलेल्या बंगालच्या फाळणीस भारताच्या सचिवाने मंजुरी दिली होती. सन एकोणीसशे साठ साली श्रीलंका या देशातील पंतप्रधानपदी विराजमान होणाऱ्या सिरिमाओ भंडारनायके या जगातील पहिल्या महिला ठरल्या. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे एकोणसत्तर साली अमेरिकन अंतराळवीर नील आर्मस्ट्रॉंग हे चंद्रावर पाऊल ठेवणारे पहिले मानव ठरले. त्यानंतर लगेच दुसरे अमेरिकन अंतराळवीर बाज एल्ड्रिन उर्फ एडविन एल्ड्रिन हे चंद्रावर पाऊल ठेवणारे दुसरे मानव ठरले.
सन एकोणीसशे शहात्तर साली अमेरिकन अंतराळ संस्था नासाने पाठवलेले व्हायकिंग एक हे मानवरहित मंगळयान मंगळ ग्रहाच्या पृष्ठभागावर यशस्वीपणे उतरले. या होत्या आजच्या दिवसाच्या काही महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटना. यानंतर जाणून घेऊया अशा काही महत्त्वाच्या व्यक्तींविषयी ज्यांचे आज जन्मदिन आहेत. आजच्याच दिवशी इसवी सन पूर्व तीनशे छप्पन्न साली मॅसेडोनिया या प्रांतातील प्राचीन ग्रीक देशाचे सम्राट व आर्जेड या राजघराण्याचे सदस्य राजा अलेक्झांडर the great यांचा जन्म झाला. मित्रांनो, अलेक्झांडर the great यांना जगज्जेता म्हणून ओळखलं जातं. यांच्याविषयीची सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत, पण त्याकरता तुम्हाला आमचं व्यक्तिविशेष हे सत्र ऐकावं लागेल. आजच्याच दिवशी अठराशे बावीस साली आधुनिक अनुवंशिक विज्ञानाचे जनक, फादर ऑफ जेनेटिक्स म्हणून प्रसिद्ध असणारे जर्मन वंशीय ऑस्ट्रिया देशातील रसायनशास्त्रज्ञ व सेंट थॉमस ॲबे चर्चचे धर्मगुरू व मठाधीश ग्रेगर जॉन मेंडेल यांचा जन्म झाला. विद्यार्थी मित्रांनो, आजही अनुवंशशास्त्र म्हणजेच जेनेटिक्समध्ये मेंडेल यांचे अनुवंशशास्त्राचे नियम महत्त्वाचे समजले जातात. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या व्यक्तींविषयी. आजच्याच दिवशी अठराशे छत्तीस साली क्लिनिकल थर्मामीटरचा शोध लावणारे प्रसिद्ध ब्रिटिश चिकित्सक व ब्रिटिश मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष सर थॉमस क्लिफर्ड अल्बर्ट यांचा जन्म झाला. एकोणीसशे एकोणीस साली भारतीय नेपाळी गिर्यारोहक तेनसिंग नोर्गे यांच्यासोबत माउंट एव्हरेस्ट शिखर सर करणारे न्यूझीलंड या देशाचे पर्वतरोहणकार सर एडमंड हिलरी यांचा जन्म झाला. याचबरोबर एव्हरेस्ट आणि हिमालयीन साहस मोहिमांव्यतिरिक्त एडमंड हिलरी यांनी स्नो कॅटरने दक्षिण ध्रुवावर यशस्वी मार्गक्रमण केले, उत्तर ध्रुव पादाक्रांत केला आणि जेट बोटीने बंगालच्या उपसागरातून गंगा नदीच्या प्रवाहातून तिच्या उगमापर्यंत जाण्याचा पराक्रम देखील त्यांनी केला. मित्रांनो, माउंट एव्हरेस्ट हे शिखर आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस मीटर उंचीचे आहे. सन एकोणीसशे एकवीस साली भारतीय बनारस घराण्यातील प्रसिद्ध भारतीय तबलावादक पंडित समता प्रसाद यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे एकोणतीस साली भारतीय हिंदी चित्रपटसृष्टीतील सुरुवातीच्या दशकातील जुबली स्टार आणि ट्रॅजेडी किंग म्हणून ओळखले जाणारे अभिनेते राजेंद्र कुमार यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे एकोणपन्नास साली भारतीय राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार विजेता हिंदी चित्रपट अभिनेते व रंगमंच कलाकार नसरुद्दीन शाह यांचा जन्म झाला.
नसरुद्दीन शाह हे हिंदी चित्रपटसृष्टीतील म्हणजेच बॉलिवूडमधील एक प्रसिद्ध अभिनेते आहेत. त्यांना एकोणीसशे सत्त्याऐंशी साली पद्मश्री आणि दोन हजार तीन साली पद्मभूषण या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. याचबरोबर एकोणीसशे एकोणऐंशी साली स्पर्श या चित्रपटासाठी त्यांना सर्वश्रेष्ठ अभिनेत्याचा पुरस्कार दिला गेला. तर एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली सुद्धा त्यांना पार या चित्रपटासाठी सर्वश्रेष्ठ अभिनेत्याचा पुरस्कार दिला गेला होता. दोन हजार सहामध्ये इक्बाल या चित्रपटासाठी सहाय्यक अभिनेत्याचा पुरस्कार त्यांना देण्यात आला होता. हिंदी चित्रपटसृष्टीतील ते दिग्गज अभिनेते आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आज या विशेष व्यक्तींचे जन्मदिन आहेत. त्याच निमित्ताने रेडिओ M P S C गुरुकडून त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. यानंतर जाणून घेऊया अशा काही व्यक्तींविषयी ज्यांनी इतिहासात उल्लेखनीय अशी कामगिरी करून स्वतःचं नाव इतिहासात कोरलं आहे. आज अशाच काही व्यक्तींचे स्मृतिदिन सुद्धा आहेत. चला तर मग जाणून घेऊया त्यांच्याविषयी. अठराशे सहासष्ट साली प्रख्यात जर्मन गणितज्ञ बर्नार्ड रिमेन यांचं निधन झालं. एकोणीसशे सदोतीस साली रेडिओ म्हणजेच आकाशवाणी ट्रान्समिशन या यंत्राचा शोध लावणारे प्रख्यात इटालियन संशोधक व इलेक्ट्रिकल अभियंता ग्युलेल्मो मार्कोनी यांचं निधन झालं. एकोणीसशे त्रेचाळीस साली प्रसिद्ध महाराष्ट्रीयन मराठी भाषिक लेखक, कादंबरीकार, साहित्यिक, समीक्षक व तत्वचिंतक वामन मल्हार जोशी यांचं निधन झालं. एकोणीसशे एक्कावन्न साली जॉर्डन या देशाचे राजा अब्दुल्ला पहिला यांचं निधन झालं. एकोणीसशे पासष्ट साली भारतीय स्वातंत्र्य सैनिक व थोर क्रांतिकारक तसंच भगतसिंह यांचे सहकारी बटुकेश्वर दत्त यांचं निधन झालं. आठ एप्रिल एकोणीसशे एकोणतीस रोजी नवी दिल्लीमधील केंद्रीय विधिमंडळात भगतसिंग यांच्याबरोबर बॉम्बस्फोट घडवून आणण्यात बटुकेश्वर दत्त यांचा सुद्धा सहभाग होता आणि यासाठी त्यांना आजन्म कारावासाची शिक्षा झाली. शिक्षेदरम्यान त्यांनी व भगतसिंग यांनी भारतीय राजकारण्याच्या कैद्यांवरील अपमानास्पद वागणुकीविरुद्ध निषेध करणारे ऐतिहासिक उपोषण केले आणि अखेरीस त्यांच्यासाठी काही हक्क देखील मिळवले. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या व्यक्तींविषयी. सन एकोणीसशे बहात्तर साली प्रख्यात भारतीय हिंदी व बंगाली चित्रपट पार्श्वगायिका आणि भारतीय शास्त्रीय गायिका गीता दत्त यांचं निधन झालं. सन एकोणीसशे शहाण्णव साली भारतातील पहिल्या महिला न्यायाधीश व भारतातील उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी विराजमान होणाऱ्या पहिल्या ब्रिटिश महिला ॲना चँडी यांचं निधन झालं. तर मित्रांनो, या काही विशेष व्यक्तींचे आज स्मृतिदिन आहे. त्याच निमित्ताने त्यांना रेडिओ M P S C गुरुकडून विनम्र अभिवादन.
ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. श्रोते हो, मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात. Stay tuned to radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.